नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. ॲग्रोवर्ल्ड तर्फे आयोजित कृषी प्रदर्शनाचा आज तिसरा दिवस होता. दरम्यान रविवारी गर्दीने चांगलाच उच्चांक गाठला. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर पासून शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे सुरू असलेल्या प्रदर्शनाला पहिल्या दिवसापासून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. दरम्यान रविवारी खासदार स्मिता वाघ आणि भाजपच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा केतकी पाटील यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध स्टॉलवर माहिती जाणून घेतली. यावेळी शेतीसह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. शेतकऱ्यांना शेतमजुरांची समस्या सध्या भेडसावत असल्याचं लक्षात घेऊन यंदाच्या प्रदर्शनात कृषी यंत्र आणि अवजारांचे तब्बल चाळीसहून अधिक तर इतर दोनशे पेक्षा अधिक स्टॉल्स एकाच छताखाली पाहायला मिळत आहे.
या कृषी प्रदर्शनामधून त्या जळगावमधल्या किंवा आजूबाजूच्या गावातल्या शेतकऱ्यांना बरीच माहिती मिळत असते. शेतीचे ते तंत्रज्ञान आहे, साहित्य आहे, अवजारे आहे, काही बियाण्यांचं आहे, काही औषधींचं आहे, इथं माहिती मिळत असते. आणि शेतकऱ्यांना कसं फवारणी किंवा औषधी पिकांसाठी कसं दिली जाते इथं संपूर्ण माहिती दिली जाते. असं प्रदर्शन वास्तविक पाहता वर्षातून एक वेळा नाही, वर्षातून चार वेळा व्हायला पाहिजे.
शेतकऱ्यांना एका जा एका ठिकाणी प्रत्येक गोष्ट पाहायला मिळते. प्रत्येक शेतकरी शेतकरी हा सामान्य कुटुंबातील असतो. शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी किंवा ऑब्झर्वेशनला जाणं शक्य होत नाही. इथं आपलं प्रॉपर जिल्ह्यामध्ये ऑब्झर्वेशन असल्यामुळे त्याला इथं येणं सु सुलभ झालं आणि त्या प्रत्येक बियाण्याची माहिती मिळते, प्रत्येक कंपन्यांची माहिती मिळते, ॲग्रिकल्चरसाठी लागणाऱ्या ठिबक उत्पादनाची माहिती मिळते.
एक छोटा शेतकरी आहे निंबूचा आणि याचा. आम्ही शेतातच नेहमी जातो येतो, पण आम्हाला काही याचं माहिती नव्हती. आठ नऊ वर्षापासून आम्ही कृषी प्रदर्शन पा पाहतो, त्यामुळेच आम्हाला थोडंफार ज्ञान वाढतं आणि ज्ञान वाढल्यामुळे आम्ही आमच्या बियाण्यात किंवा खतामध्ये प बदल बदल करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला फायदा होतो आहे. काही मशनरी, काही अवजारे इथे पाहायला मिळाल्यामुळे आम्हाला त्याची आता बैल ब बैलापेक्षा हे छोट्या अवजार घेऊन शेती करावी असं मनात येतं.
सोमवारी या कृषी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असून पुढचे कृषी प्रदर्शन शहादा येथे आयोजित केले जाणार आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.